कोल्हापूर आणि हातकणंगलेचा नवा खासदार कोण, बाजी कोण मारणार? तर निकालासाठी आता काहीच तास शिल्लक राहिले आहेत. उद्या मंगळवारी सकाळी 8 वाजता प्रत्यक्ष मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. मतमोजणीची संपूर्ण तयारी झाली असून निकालाची धाकधूक वाढली आहे. तर दोन्ही मतदारसंघातील निकाल हा उत्कंठा वाढवणारा आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी रमणमळा येथील शासकीय धान्य गोदामात, तर हातकणंगले मतदारसंघाची मतमोजणी राजाराम तलाव येथील जलसंपदा विभागाच्या गोदामात होणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी 14 टेबल असतील. कोल्हापूर मतदारसंघासाठी 31 फेऱ्या तर हातकणंगलेसाठी 24 फेऱ्या होतील. कोल्हापूर मतदारसंघासाठी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक असा सरळ सामना असणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडीचे DC Patil अशी चौरंगी लढत आहे. त्यामुळे चुरशीच्या सामन्यात विजय कोणाचा यामुळे निकालाची धाकधूक वाढली आहे. तर दोन्ही मतदारसंघाचा निकाल दुपारपर्यंत स्पष्ट होईल. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर.